ओम शांती. अठरा डिसेंबर एकोणावीसशे एक्क्याण्णव. या मुरलीचं नाव आहे प्रत्येक कर्ममध्ये प्रामाणिकपणाचा प्रयोग करणे ही तपस्या आहे. आज बाप दादा सगळ्या तपस्वी कुमार आणि तपस्वी कुमारींमध्ये तपस्येची विशेष निशाणी पाहत आहेत. तपस्वी आत्मा म्हणजे नेहमी प्रामाणिक आत्मा, म्हणजे प्रत्येक कर्मात श्रीमतवर चालण्यात प्रामाणिक असेल. ऑनेस्ट म्हणजे वफादार आणि इमानदार. जसे विज्ञानाच्या शक्तीने अनेक गोष्टी आपोआपच चालतात, लाईटने किंवा व्हायब्रेशनने बटन दाबले की चालतच राहतात. पण विज्ञानाची शक्ती विनाशी असल्यामुळे अल्पकाळासाठी चालतात. अविनाशी बापाच्या सायलेन्सच्या शक्तीने हे ब्राह्मण जीवन नेहमी आणि सहज चालत राहते. ब्राह्मण जन्म मिळताच दिव्य बुद्धीमध्ये बापदादांनी श्रीमत भरून दिली. प्रामाणिक आत्मा त्याच श्रीमतच्या इशाऱ्याने चालत राहते. कोणी सहज आणि तीव्र गतीने चालतात, कारण आत्म्यामध्ये श्रीमत नेहमी स्मृतीमध्ये असल्यामुळे समर्थ आहे. चालतात सगळेच, पण विचार करणारे आणि थकणारे दुसऱ्या नंबरवर येतात. थकण्याचे कारण चालता चालता श्रीमतमध्ये मनमत परमत मिक्स करतात, भटकून जातात. पण शेवटी रस्ता तर एकच आहे, इथेच वापस यावे लागते. अनेक सेकंद गमावले, अनेक श्वास गमावले, सर्व शक्तिया गमावल्या, म्हणून दुसरा नंबर बनले. ऑनेस्ट आत्म्याची निशाणी, ती कोणताच खजिना वाया घालवणार नाही. संगमयुगच्या वेळेचा खजिना, कारण संगमयुगच्या एका सेकंदात पद्मांची कमाई होते. असेच संकल्पांचा खजिना, ज्ञान रत्नांचा खजिना, सर्व शक्तींचा खजिना, सर्व गुणांचा खजिना वाया घालवणार नाही. सर्व गुण व ज्ञानाला स्वतःसाठी आणि सेवेसाठी कार्यात नाही लावले तर हे पण व्यर्थ गमावणे आहे. दाताने दिले आणि घेणाऱ्याने धारण केले नाही तर व्यर्थ झाले ना. ऑनेस्टची निशाणी आहे खजाना वाढवणे. जो ऑनेस्ट असतो त्याच्यावर बापाचा आणि परिवाराचा विश्वास आणि प्रेम असते. म्हणतात ना, सत्याची नाव डोलते पण डुबत नाही. विश्वासाची नाव सत्यता आहे. सर्व शक्तिया जन्मसिद्ध अधिकार आहे. ज्या गोष्टीवर अधिकार असतो त्याला स्नेहच्या संबंधाने अधिकाराने चालवतात. एक अधिकार असतो आज्ञा देणे आणि दुसरा असतो स्नेह देणे. सर्व शक्तिया तुमची रचना आहेत. रचनेला खूप वेळेपासून कार्यात लावण्याचा अभ्यास करा. स्वतःचे दर्शन केले तर सृष्टीचक्र स्वतःच लक्षात येऊन जाईल. काल आणि आज. काल काय होते, आज काय आहे आणि उद्या काय बनायचे आहे, यातच पूर्ण चक्र आले. जर स्वतःही कल्याणकारी आहात, ड्रामाही कल्याणकारी आहे, मग का, कसे हे प्रश्न येऊ शकत नाही. हे प्रश्न येणे म्हणजे माझाच कडा हिसाब आहे. पण योगच्या अग्नीपुढे कितीही मोठा हिसाब काय आहे? कारण जे होत आहे ते खूप चांगले आहे. तो कडा हिसाब शक्तिशाली बनवतो, सहनशक्ती वाढवतो. योगच्या तेज अग्नीमध्ये सगळेच परिवर्तन होते. स्वतःला पहा, स्वदर्शन चक्रधारी बना. बापाला पाहणे, बापाचे ऐकणे म्हणजे उडणे. आत्मअभिमानी होणे म्हणजे स्वदर्शन. ओम शांती.